जगामध्ये खोट्याला एक वेगळीच चव असते. आपण जर स्वतः बोललं तर ते खूप गोड वाटते, पण जर दुसऱ्यांनी बोललं तर ते खूप कडू वाटते. आणि अशा प्रकारचे खूप सारे व्यक्ती असतात, ते वारंवार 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 ते खोटं बोलतच जातात आणि बिनधास्त राहतात, बिनधास्त बोलतात, पण पण त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना खूप छान वाटते असं बोलल्यानंतर. पण त्यांच्यासमोरच जर तुम्ही खोटं बोललं तर तुमचं नातं हे तुटून जाईल, तिथेच तुटून जाईल, कारण ते शब्द कडू वाटते त्यांना. पण काही व्यक्ती काय करतात मग, जे नातं, जे रिलेशन आपल्याला टिकवायचं आहे हे तुटलं नाही पाहिजे, तर तेही सुद्धा त्यांच्याबरोबर होला हो लावून देतात. जर घोड्याला गधा म्हण म्हटलं तरी ते होच म्हणतात, हो तो गधा आहे, घोडा नाही आहे, गधा आहे, असं तेही बोलू लागतात. कारण काय करणार, जे रिलेशन आहे मग ते तोडू नाही शकत, आणि जे काही खरं बोललं ते त्याला क वाईट वाटतंय. अशामुळे मग ते खोट्याला खोटं होत जाते.
जब वफा निकला।